नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीच्या खंडऱ्या. त्यासाठी बघा मी इथे स्वच्छ धुवून कवळ्या कवळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याला मी कोरडं करून याचे देठ देखील काढून घेतलेले आहेत. आता या आपल्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्यांचे मी इथे बघा छान असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. हे आपल्याला चवीपुरतंच वापरायचं आहे. फोडणीसाठी जिरं घेतलेले आहेत. लसूण देखील मी मिरच्यांसारखा तुकड्यां तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे 1 चम्मच शेंगदाण्यांचा कूट आणि 1 चम्मच असा कराळाचा कूट. चला आता बनवायला घेऊयात. इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता 1 छोटा चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत असं गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत थोडेसे जिरं आणि छान तडतडवून घ्यायचे आहेत. इथे आपले जिरे छान तडतडले की आता हे छान गोल्डन रंगावरती लसूण आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे लसूण आपला छान गोल्डन रंगावरती परतवून झाला की हे सर्व मिरच्यांचे तुकडे देखील यामध्ये आपल्याला असेच मिक्स करत करत एकदम खमंग असे डाग डाग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. सर्व तुकडे इथे आपल्याला असे अलटीपलटी करून एकदम खमंग डाग डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सर्व हे तुकडे एकदम छान असे भाजून झाले की यावरती आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि परत असं मिक्स करून थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर परतवून झालं की यावरती घालायचं आहे भरपूर असा कराळाचा कूट आणि लगेच यावरती आपल्याला घालायचा आहे भाजून घेतलेला शेंगदाण्यांचा कूट. परत असं परतवून घ्यायचं आहे. सर्व कूट टाकल्यानंतर आपल्याला हे तुकडे असेच 2 मिनिट झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून सॉफ्ट होतील आणि आपण परतवलेला जो काही ठसका आहे ना तो कमी होईल. इथे आपले मिरचीचे तुकडे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, एकदम छान असा ठसका कमी झालेला आहे आणि परतवून एकदम एक प्रकारची भाजी अशी वाटत आहे. चला आता काढून घेऊयात. एकदम खमंग असे आपले मिरच्यांच्या खंडऱ्या इथे बनवून तयार आहेत.
हे बघा, थोडासा ठसका भरतो आहे, कारण हे एकदम गार अशा झालेल्या नाही आहेत. थोड्याशा अशा याचा ठसका दबलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे जर आपण खंडऱ्या बनवल्या ना तर आपल्याला जेवताना भाजीचीही गरज लागणार नाही. अशा ह्या एकदम खमंग आणि चवीला एक प्रकारची भाजी अशा लागतात ह्या खंडऱ्या. यावरतून आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.